वाचा.
माणसांची संघटना अक्षर मानव, नोंदणी क्रमांक फ तेरा हजार सात शहाण्णव. अक्षर मानव नऊशे एकोणसाठ, पवनपुत्र, राष्ट्रभूषण चौक, शिवाजी रस्ता, शुक्रवार पेठ, पुणे. सप्रेम नमस्कार. माननीय सुजित चव्हाण, पुणे. आपला अक्षर मानवमधला सहभाग मोलाचा आहे. विश्वाचे पुढील आदेश. आपली अक्षर मानव राज्य संघटना म्हणून दिनांक एक चार चोवीस ते प्लस होईपर्यंत या कालावधीसाठी नेमणूक करण्यात येत आहे. अभिनंदन. या पदाच्या जबाबदाऱ्या आपण पूर्ण सक्षमपणे सांभाळू शकता असा विश्वास आहे. मानव मानवाची ध्येय धोरणे, उपक्रम याची आपणास माहिती आहेच. अक्षर मानव मानवी समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत येऊन जाणं आणि त्यांच्या बौद्धिक आणि लौकिक विकासासाठी राबणं ही आपली मुख्य जबाबदारी आहे. अक्षर मानवाच्या बैठकीत आपणास आपल्या कामाची माहिती झालेली आहे. त्यानुसार कार्यवाही आपणाकडून होईल. अक्षर मानव संघटनेच्या वाढीचे आणि विभागीय अध्यक्ष यांच्या संमतीने योग्य पदाधिकारी नेमण्याचे अधिकार आपणास या पत्रान्वये देण्यात येत आहेत. आपल्या कामात आपण यशस्वी व्हाल अशी शुभेच्छा.
हे होते आमचे आजोबा देवमन मारुती भोसले, वय वर्ष चौऱ्याऐंशी. धन्यवाद.